इस माइक के माध्यम से जहां जहां तक मेरी आवाज पहुंच रही है कि लॉन्ग मार्च तो बहाना है, लॉन्ग मार्च तो बहाना है, लेकिन संविधान रक्षक सोमनाथ और विजय वाकोड़े बाबा को न्याय दिलाना है. साथियों, जय भीम वाले दुनिया में सब है दबंग से, जय भीम वाले दुनिया में सब है दबंग से, लेकिन मनुवाद को मिटाना है इस बार जंग से. अरे साये में नीले आसमां के फडणवीस, तू जीता है जिंदगी, फिर नफरत क्यों है तुझे इस नीले रंग से? या अंबा या औरंगाबाद मधील क्रांती भूमीतील आंबेडकरवाद्यांना मला सांगायचंय, या मनुवादी देवेंद्र फडणवीसने वाकोडे फॅमिली, सोमनाथ सूर्यवंशी फॅमिली आणि संतोष देशमुख फॅमिली या तिघांना तिकडे बोलवून घेतलं, पण देशमुख फॅमिलीला त्याने थोडाफार न्याय दिला, पण जे लोक कस्टडीमध्ये मेलेले आहेत, ज्या लोकांनी या मनुवादी पोलीसवाल्यांनी मोठ्या ताकदीनं सोमनाथचा मर्डर केला, बाबा वाकोड्यांचा घात केला, त्यांना अजून न्याय नाहीये. मी बुडग्यांना बोलत नाहीये. हा योद्धा आशिष भाऊ, सगळ्यांनी विरोध केला, परंतु या संविधान रक्षकांना, बाबा वाकोडेंना आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्यासाठी माझा भाऊ आशिष भैया मैदानामध्ये. त्यामुळं या माईकच्या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत माझा आवाज जातोय, आपण सर्वांनी या क्रांतीभूमी औरंगाबाद मधून मोठ्या ताकदीने ताकद द्यायची आहे, माग सरकायचं नाहीये. माग जर आपण सरकाल तर या मनुवादी फडणवीसला कळेल की आंबेडकर वाद फक्त नावाला आहे, पण आंबेडकरवाद नावाला नाही. हा स्वप्नील ओव्हाळ आशिष भाऊच्या सोबत आहे. बाकी बुळग्यांनी मला काही बोलायचं नाहीये.
स्वप्नीलची ताकद तुम्हाला माहित नाही. हा देवेंद्र फडणवीस माझ्या बुटावर नाव नख रगडेल एवढी ताकद मी आशिष भाऊला देणार आहे. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये नवीन योद्धा निर्माण होत आहे. आपण मोठ्या ताकदीनं त्यांच्या सोबत राहा. आणि एक विचार मी तुम्हाला सांगून मी आशिष भाऊला ताकद देत आहे. साथियों, जज्बे है शौक शहादत तो क्या कीजिए, जज्बे है शौक शहादत तो क्या कीजिए, अब हमने भी हाथों पर ये सर ले लिया.
Hello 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 hello
अरे कत्ल होने से कब तक डरे यारो, जब कातिलों के मोहल्ले में घर ले लिया. आशिष भैया, आप संघर्ष करो.
hello hello धन्यवाद दादा, खूप प्रबोधनपर भाषण केलं त्यांनी. हां, एक मिनिट बघा. यानंतर दीपक भाऊ, दीपक भाऊ, यानंतर या लॉंग मार्चचे नेते आशिष दादा विजय वाकोडे हे करतील असं मी त्यांना विनंती करतो.